उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. शेवगाव शहरामधील टपरीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करा या मागणीसाठी शेवगाव शहर संघर्ष समिती शेवगाव यांच्या वतीनं शेवगाव तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी शेवगाव संघर्ष समितीच्या वतीनं दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की शेवगाव शहरामध्ये टपरीधारकांचा गेल्या 60 ते 70 वर्षांचा इतिहास आहे. सदर टपरीधारकांचं अतिक्रमण काढल्यानं टपरीधारकांवरती उपासमारीची वेळ आली आहे. शेवगाव शहरामधील टपरीवरती काम करणारे हजारो युवक बेरोजगार झाले आहेत. टपरीधारकांच्या कुटुंबांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. तसेच टपरीधारकांवरती विविध बँकांचे कर्ज, होम लोन आदी व्यवसाय कर्ज काढलेले असल्यानं त्यांच्यावरती आज रोजी बँक तगादे होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आर्थिक वर्षामधील मार्च अखेर असल्यानं सर्व बाजूनं टपरीधारक अडचणीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे काही आत्मघाती कृत्य टपरीधारकांकडून होऊ नये यासाठी तात्काळ या टपरीधारकांचं पुनर्वसन करावं यासाठी नगर परिषदेचे सर्व शासकीय भूखंड ताब्यात घेऊन या टपरीधारकांचं पुनर्वसन करण्यात यावं. 8 दिवसांच्या आत याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा मोठ्या स्वरूपाचं जन आंदोलन उभारून टपरीधारकांचं अतिक्रमण शासकीय नियमानुसार पूर्ववत करण्यात येईल असा इशारा यावेळी निवेदनाद्वारे शेवगाव शहर संघर्ष समितीच्या वतीनं देण्यात आलाय.
शेवगाव शहरामध्ये गट नंबर 708 कॉरोनेशन हॉलची वास्तू ही सरकारी आहे. 2010ला तहसीलदारनी शर्तभंग झाला म्हणून प्रस्ताव दाखल केलेला आहे. गेली 15 वर्षापासून अप्पर जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये अर्धन्यायिक स्वरूपाच्या प्रकरणावर म्हणजे निवाडा चालू आहे. त्याच्यावर शासनानं त्वरित निर्णय घ्यावा. त्याच्यानंतर 1619/1 40 आर जागा टुरिंग टॉकीजसाठी राखीव ठेवलेली, त्याचा उपयोग झाला नाही, ती एक शासनाने ताब्यात घ्यावी. धर्मशाळेचा 1123 त्याच्यामध्ये 31 गुंठे जागा धर्मशाळेत दिलेली आहे, त्याचं ब्रीच ऑफ कंडिशन म्हणून गव्हर्नमेंटची जागा ताब्यात घ्यावी.
पुन्हा पंचायत समितीची बॅक साईड वरूर रस्त्याकडं तिथे किमान 8-10 गुंठे जागा आहे. जुनं प्रायमरी हेल्थ सेंटर त्या ठिकाणी 10-12 गुंठे जागा आहे. अशी टोटली 1 हेक्टर 14 आर जागा शासनाच्या मालकीची आहे. आणि या ठिकाणी जर शासनाने चांगल्या पद्धतीनं नियोजन करून पुनर्वसन केलं तर हा प्रश्न मार्गी लागेल. फक्त याच्यामध्ये शासन आणि प्रशासनाने ठोस भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे, हीच आमची त्यांना विनंती.
शेवगाव शहरामधून विविध राज्यमार्गावर जाणाऱ्या रस्त्याच्या कडेचे जे अतिक्रमण किंवा जे लहान छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली सर्व टपरीधारक यांच्या टपऱ्या काढण्यात आलेल्या आहेत. त्यावेळेस कुणी त्याला विरोध केलेला नाही, पण शेवगावमधील सर्व टपरीधारकांचं म्हणणं असं आहे, या टपऱ्या काढल्यानंतर आम्ही हातावर पोट असणारे सर्व लोक आहोत, आम्हाला शासनाने योग्य ठिकाणी पर्यायी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे, योग्य पुनर्वसन झालं पाहिजे. कारण या ठिकाणी काही श्रीमंत बड्या लोकांचे पक्के बांधकाम आहेत, त्याला कुठल्याही प्रकारे कोणी हात लावलेला नाही. परंतु आता हे जे छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक आहेत, हे 50 वर्षापासून शेवगावचे विविध राज्यमार्ग जे आहेत त्याच्यावर छोट्या व्यवसाय करून छोटे दुकानं टाकून त्यांचे व्यवसाय त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह असल्यामुळं त्यांना पर्याय जागा कुठल्या परिस्थितीत उपलब्ध नाही. आज जर त्यांचं पुनर्वसन जर झालं नाही तर त्यांना उपाशी मरण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहिला नाही. रस्ते रुंद होण्याविषयी कोणाचाही दुमत नाही, परंतु शेवगावमध्ये तसे रस्ते चांगले रुंद रस्ते आहेत, पण टपरीधारकाशिवाय इतर लोक त्या ठिकाणी अतिक्रमण करतात. हे जी वाहनं जातात याच्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून योग्य पद्धतीनं बंदोबस्त दिला जात नाही. त्यामुळं बाजारच्या दिवशी किंवा लग्नसराई किंवा सणाचे वार असतील त्या दिवशी रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होते. याला पर्याय म्हणून शेवगाव सुंदर करण्याच्या नावाखाली शेवगावचं हे व्यवसाय त्याचा फार हे करणं हा त्याला पर्याय नाही, त्याला उद्ध्वस्त करणं गरीब लोकांना हा पर्याय नाही. त्याला शासनाने योग्य पर्याय निवडला पाहिजे, जागा दिल्या पाहिजे. अनेक वर्षापासून टपरीधारक ही मागणी करतायत की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही काढून घेतो.
आपण ज्या जागा आज शासनाला माहिती अशा कोणकोणत्या जागा शेवगाव?
याच्यामध्ये जे आम्ही निवेदन दिलं त्या ठिकाणी शासकीय जिल्हा परिषदेचे तसेच शासनाचे जे भूखंड आहेत ते त्या ठिकाणी कॉरोनेशन हॉल आहे, धर्मशाळा आहे, गोडाऊन वाचनालयाची जागा आहे, जुने प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याचबरोबर पंचायत समितीच्या रोडवर वरूर रस्त्यावर पंचायत समितीची एक मोठी 40 आरची जागा आहे.
कोरोनेशन हॉल, धर्मशाळा आहे, गोडाऊन वाचनालय आहे, जुने प्राथमिक आरोग्य केंद्र आहे,
ह्याचे अनेक आणि आणखी काही सरकार नगरपालिका जे आहे, नगरपालिकेने त्यांचे जे भूखंड आहेत ते
काही देवस्थानच्या जागा आहेत.
भूखंड धनदांडग्या लोकांनी जे बळकावलेले आहेत ते मोकळे करून घ्यावे आणि छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना ती जागा द्यावी. शेवगावमध्ये विकास होण्याला कोणाचाही विरोध नाही, शेवगाव चांगला असला पाहिजे, परंतु चांगल्या शेवगावमध्ये लोकांची उपासमार करून शेवगाव चांगलं विकास करून मग कसा विकास होईल?
आपण सुचवलेल्या जागेवर सुद्धा पहिले आता सध्या अतिक्रमणच आहेत, मग त्याचं काय करणार?
जे जे अतिक्रमण त्या ठिकाणी अनधिकृत म्हणण्यापेक्षा खरं म्हणजे ते खाली करावे आणि योग्य लोकांना त्या ठिकाणी पर्याय द्यावेत, कारण ते काही छोटे नाहीत ना. एक जणांनी 10-10, 20-20 गुंठे जर त्याच्या ठिकाणी असेल, जे जास्त एक गुंठ्यापेक्षा जास्त असेल त्याच्या कमी कराव्यात आणि त्याला पर्याय लोकांना ॲडजस्ट करावं तिथं.
या अगोदर जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनी टपरीधारकांच्या पुनर्वसाचा प्रश्न हाताळला होता आणि यशस्वीपणे हाताळला होता, परंतु त्यामध्ये काय झालं हे सगळं सर्वश्रुत आहे. पण त्याच पद्धतीने असं काही प्रश्न हाताळणार का?
नाही, यापूर्वी त्यांनी हाताळला, तसाच अनेक लोकांनी पूर्वीपासून टपरीधारक संघटना आहे, त्यांनी योग्य पद्धतीनं सर्वांना पर्यायी जागा त्या ठिकाणी दिलं होतं. रस्त्याच्या वर, रस्त्याच्या समोर कुणी येणार नाही याची व्यवस्था टपरीधारक संघटनेने केली होती. आणि मला असा विश्वास आहे, हे जे टपरीधारक आहे याच्यामध्ये कुणी नेतृत्व वगैरे पुढारपणाचा प्रश्न नाही, या ठिकाणी रोजीरोटीचा आणि पोटा पाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळं कुणी आम्हाला नेतृत्वाची आवश्यकता नाही, स्वतः टपरीधारकच त्याची काळजी घेतील आणि योग्य पद्धतीनं जर पुनर्वसन झालं तर कुठल्याही प्रकारचे अडथळे निर्माण होणार नाही याची काळजी तर टपरीधारकच घेणार आहेत.
वर्षाचा इतिहास म्हणजे शेवगावचे टपरीधारक आहेत. टपरीधारकांवर आज टपरी काढल्यामुळं टपरीधारकांवर उपवासमारीची वेळ आली. विविध बँकांचे कर्ज व्यवसायासाठी घेतलेले आहेत, होम लोनसाठी घेतलेले आहेत, ती फेडण्यासाठी आज टपरीधारकांना काहीही पर्याय उपलब्ध राहिलेला नाही. बँकेचे तगादे सुरू झालेले आहे. टपरीधारक आत्महत्येच्या भूमिकेवर या ठिकाणी आलेला आहे, परंतु आता कोणताही मार्ग त्या ठिकाणी दिसेना. या अर्थानं टपरीधारकांचं पुनर्वसन झालं पाहिजे, ते शासकीय भूखंड मोकळे करून झालं पाहिजे. नगर परिषद हद्दीत जिल्हा परिषदेचे आरोग्य केंद्र असतील, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा असतील, या ठिकाणी ओसाड पडलेले आहेत, त्यांच्या त्या ठिकाणी कोणतंही त्या वापरात नाही आहेत, त्या ठिकाणी या टपरीधारकांचं पुनर्वसन केलं पाहिजे.
आपण कोणकोणत्या जागा सुचवल्यात पुनर्वसनासाठी?
या ठिकाणी शेवगाव शहरातील कोरोनेशन हॉल असेल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, साबा उपविभागाचं जुनं ऑफिस असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, या ठिकाणी सिनेमागृहासाठी सोडलेली जागा असेल, शेवगावात विविध विकासाच्या कामासाठी सोडलेल्या जागा असतील, त्या ठिकाणी देवस्थानाचे ट्रस्ट असतील, त्या ठिकाणी या टपरीधारकांचं पुनर्वसन करण्यात यावं. शेवगाव हे टपरीधारकांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि शेवगावला सगळ्या रोडचे सगळ्या महामार्ग शेवगाव शहरातून जात असल्या कारणाने शेवगाव शहरात कोणतीही व्यवसायाला जागा या ठिकाणी शिल्लक नाही. या अगोदर 6 दिवस बाह्यवळण रस्त्यासाठी कम्युनिस्ट पार्टी असेल, टपरीधारक संघटना असेल, इतर गावकरी असतील, या सगळ्यांच्या वतीने 6 दिवस अमरण उपोषण करण्यात आलं होतं बाह्यवळण रस्त्यासाठी. पण राजकारणाने कुठं काय घाण खाल्ली हे कळालं नाही आणि या ठिकाणी गोरगरीब लोकांचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी अतिक्रमण काढून केलेलं आहे.
अतिक्रमण काढताना राजकीय उदासीनता दिसली. कोणी राजकीय म्हणजे लोकप्रतिनिधी टपरीधारकांच्या मदतीला आला नाही.
काय झालंय, देशात राज्यात राजकारण अत्यंत खालच्या थराला गेलेलं आहे. कुणामागं ईडी लावली, कुणामागं बिडी लावली, कुणामागं काय लावलं आणि कुणामागं काय काय करतील आणि कोणाला कोणत्या आरोपात या ठिकाणी देश चांगला आहे म्हणणाराला देशद्रोही म्हणून आत टाकलं जातं. ही अशी परिस्थिती वास्तव आहे. त्या अनुषंगाने भीतीच्या वातावरणाने काही राजकीय हस्तक्षेप झालेला या ठिकाणी दिसत नाही.
संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.